लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य सरकारकडून दोन दिवसांपूर्वीच म्हणजे अठरा जानेवारी रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. मात्र त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजेच काल रविवारी सामान्य प्रशासन विभागानं जी आर काढत रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. त्यामुळे महायुतीमधील पालकमंत्री पदाचा वाद चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलंय. त्यानंतर आता नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यात रस्सीखेच सुरू झालेली आहे. महायुतीमध्ये पालकमंत्री पदाचे वाटप प्रत्येक जिल्ह्यातील आमदारांच्या संख्येवरून ठरल्याचं सांगितलं जात होतं. त्यानुसार नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी congress पक्षाचे सात आमदार आहेत, तर रायगड जिल्ह्यात shivsena एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वाधिक आमदार आहेत. या संख्याबळानुसार रायगडचे पालकमंत्रीपद शिंदेच्या शिवसेनेला तर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणं अपेक्षित होतं. मात्र भाजपच्या आगामी वाटचालीचा विचार करून मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी या दोनही जिल्ह्यात अनुक्रमे गिरीश महाजन आणि अदिती तटकरे यांची नियुक्ती केली होती. मात्र आता या दोनही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता नव्यानं नियुक्ती होते की राजकीय तोडगा काढला जातो हे बघणं महत्त्वाचं असेल. तर आज नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना माणिकराव कोकाटे यांनी एक मोठं विधान केलंय. पालकमंत्री पदाची नेमणूक करणं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या अधिपत्याखाली असतं. मी वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी फिरतो आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाची आमची मागणी पूर्वी देखील होती आणि आजही आहे. नाशिकमध्ये आमचे सात आमदार असल्यानं आमची या जिल्ह्यासाठी पालकमंत्री पदाची मागणी आहे. मी नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहे, परंतु माझ्याबाबत माझा पक्ष निर्णय घेईल. माझी नंदुरबारच्या पालकमंत्री पदासाठी निवड झाल्यानं त्यातही मी समाधानी असल्याचं यावेळी माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे.
नाही तर पालकमंत्री पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली येते. माझा त्याच्याशी स्वतःचा काही संबंध नाही. मी महाराष्ट्रामध्ये गेले आठ दिवस शेतकऱ्यांची समस्या, त्यांचे प्रश्न, त्यांचे क्रॉप पॅटर्न, त्यांचे अनुदानं, त्याचप्रमाणे एक्झिबिशन, त्याचप्रमाणे कॉन्व्होकेशन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रभर फिरतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेणं हे माझं प्राथमिक कर्तव्य आहे, तेच मी करतो आहे. त्यामुळे पालकमंत्र्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी या ठिकाणी माझे मत व्यक्त केलेलं नाही. हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे. त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील, या अगोदरच मी सांगितलेलं आहे.
असं जरी असलं तरी देखील नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे त्याला स्थगिती आहे.
व मागणी तर आमची आहेच.
त्यामुळे.
आमच्याकडे सात आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्री पद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पण आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण अ, मागणी केलेली आहे का?
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी congress पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
तुम्हाला जे पालकमंत्री पद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
मी समाधान, मी पूर्ण कुठल्या कामावर समाधानी मी नाही.
नंदुरबार
मी काय माहिती घेतली नाही, मी माहिती घेईन आता. रात्री उशिरा आलो मी, पण माहिती घेतो मी आणि त्या संदर्भात मार्ग काढू. मी नंदुरबारला गेलो काढेल.
आणखीन एक माहिती मिळत आहे पद्धतीचं माहिती आपल्याला काही
नाही सांगता येणार, नाही सांगता येणार, मला काही माहिती नाही आणि मी त्या संदर्भात भाष्य करू नाही.
पुष्की पण उडवली आहे.
नाही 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 ते चुकीची चर्चा आहे. अंतर्गत त्यांचा अतिशय गुड अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे तशा प्रकारची चर्चा करणं हा व्यर्थ चर्चा करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही असं माझं मत.
कोकाटे कुंभमेळा आहे, येता कुंभमेळा आहे, कुंभमेळ्यामध्ये स्थानिकच माणूस पालकमंत्री असायला हवा असं तुम्हाला वाटत?
कोकाटे साहेब, शिवसेनेचे कोकाटे
एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. ही सर्वसाधारणपणे, कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे. इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी चार सहा महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं, ते पण बरोबर नाही. पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे.
पण मागच्या मागच्या कुंभमेळ्याच्या गिरीश महाजनच पालकमंत्री होते, तेच कुंभमेळा मंत्री होते म्हणून.
ते आता कोण आहे आणि कोण होते आणि कोणी असावं हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
हो.
कोकाटे शिवसेनेचे दोनच आमदार आहेत, मात्र तरी देखील shivsena दावा करते.
दावा कोणीही करू शकतं, का करू नये त्यांनी दावा? त्यांनी दावा करणं काय वाईट आहे असं मला मला म्हणायचं नाही. मग आता गिरीश महाजन चार पाच बी जे पीचे आमदार, मंत्री एकही नाही, मग ते जाहीर झालेच की नाही. त्यामुळे असं दावा करणं किंवा मागणं किंवा अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची गोष्ट आहे असं मला वाटत.
रखडलेले आहे.
अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, अनुदान प्रलंबित आहे. अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल. परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यूप करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझा दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या निर्णय होईल.
मात्र के मात्र केंद्राकडनं हे अनुदान लेट होण्यासाठी काय कारण सांगितले जातात?
तर ते मी अजून माझ्या केंद्राशी सविस्तर बोलणं झालेलं नाही. जेव्हा मी केंद्राशी बोलेल त्यांच्या काय अडचणी ते समजून घेईल आणि त्यानंतर मी भाष्य करेल.
पहाटेचा जो शपथविधी झाला
तर त्याच्यामुळे काही परिणाम होतोय कामांवर?
नाही काय परिणाम होतो असं मला वाटत नाही.
पहाटेचा जो शपथविधी झाला त्यावेळेला धनंजय मुंडेंनी अ, दादांकडे मागणी केली होती की भाजपसोबत जाऊ नका म्हणून, अ, चुकीचं होतंय अशा स्वरूपाची.
तर त्यांचं मत आहे मुंडे साहेबांचं, त्यांना प्रश्न विचारा.
तुम्ही त्यावेळेला होते, तुम्हाला काय?
मी दादांच्या बरोबर होतो, कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. विषय संपला.
ठीक आहे, चलो जाऊ
ठीक आहे.
कोकाटे साहेब, अशोक चव्हाणांनी एक विधान केलेलं आहे, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका स्वबळावर लढू असं ते म्हणतायत.
दे, जाऊ दे.
तो विषय पक्षांतर्गत आहे, पक्षांनी निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळं स्वबळावर लढायचं की नाही लढायचं हे ते पक्षाचे नेते ठरवतील, तो आपला विषयच नाही आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात मी चर्चा करणं बरोबर नाही.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.